15 ते 20 मिनिटात एखादा पदार्थ जर बनवायचा असेल तर हा ढोकळा नक्की ट्राय करा. तर आज आपण फक्त इनोचा वापर करून ढोकळा बनवणार आहोत. अगदी साधी सोपी पद्धत आहे. मऊ लुसलुशीत जाळीदार ढोकळा 15 ते 20 मिनिटात तयार होतो. बॅचलरसुद्धा हा ढोकळा सहज बनवू शकतील. तर इतकी साधी आणि सोपी अशी ही रेसिपी आहे. तर चला आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि 1 चमचा साखर आणि थोडीशी हळद. आपल्याला हे सर्व मिश्रण चांगल्या पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. आणि इथे 1 पॅकेट मी इनो घातलेला आहे. इनो घातल्यानंतर पण चांगल्या पद्धतीने याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी केक टीनला तेल लावलेलं आहे आणि हे बॅटर आपल्याला सर्व यामध्ये घालायचं आहे. याला थोडंसं टॅप पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे कढईमध्ये आणि आपल्याला हे 15 ते 20 मिनिटासाठी हे बॅटर पूर्ण आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने 15 ते 20 मिनटं झालेली आहेत. आपण चेक करून पाहूया की आपला ढोकळा शिजला आहे की नाही. एका टूथपिकने चेक करायचं आहे. हे पहा मस्त झालेला आहे. तर चला आता आपण लगेच तडका देऊन घेऊया. इथे मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. मोहरी घालायची आहे, कढीपत्ता आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या, थोडीशी यामध्ये साखर घालायची आहे आणि पाणी घालायचं आहे. हे मिश्रण थंड होऊ द्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटांमध्ये हे मिश्रण सर्व थंड होईल. पाणी घातल्यानंतर याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. साखर विरघळेपर्यंत आपण याला साईडला ठेवून घेऊया. तर चला आता आपण चेक करूया आपला ढोकळा. हे पहा मस्त जाळीदार ढोकळा झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा अशा पद्धतीने आपला घरच्या घरी कमी साहित्यात आणि कमी वेळेमध्ये छान असा ढोकळा तयार झालेला आहे. 15 ते 20 मिनिटांमध्ये हा ढोकळा तयार होतो. बॅचलरसुद्धा याला अगदी सहज आणि साध्या आणि सोप्या पद्धतीने झटपट असा आपण बनवू शकतो. हे पहा मस्त याला डेकोरेट करून घ्यायचं आहे. तडका दिलेला आपलं पाणी सर्व आपण याच्यावरती घालून घेतलेलं आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.